नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. मिनिटात बनवून तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. लहान मुलांना सुद्धा आपण बनवून दिली तर त्यांचे सुद्धा पोटभरीचा हा नाश्ता ठरू शकतो. चला तर वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. बघा किती छान असं आजचा पदार्थ बनणार आहे आपला. त्यासाठी आपण येथे चार ब्रेड घेतलेले आहे, दोन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर सुद्धा लागणार आहे आपल्याला, एक टोमॅटो, दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा आपण कट करून घेतलेल्या आहे. आता या साईडला ठेवून देऊया. आपल्याला अंडी लागणार आहे, यासाठी आपल्याला कळालंच असेल आपण आज काय बनवणार आहोत. येथे गाडीवर भेटतो तसा ब्रेड ऑमलेट आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी येथे चार अं-, तीन अंडी घेतलेली आहे मी, तीन किंवा चार घेऊ शकतो आपण. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची सुद्धा टाकून छान असं फेटून घेतलेलं आहे. हे आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला टाकून घेतला तरी सुद्धा चालेल. आता तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं बटरचं स्लाइस टाकून असं फिरवून घ्यायचं आहे. बटरऐवजी आपण तेलाचा वापर केला तरी सुद्धा येथे चालू शकेल. आता जे बॅटर आपण तयार केलेलं आहे अंड्याचं, कांदा टोमॅटो टाकून, ते थोडं थोडं करून तव्यावर छान असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याची पोळी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजमध्ये आपण जे ब्रेड घेतलेले आहे त्यापैकी दोन ब्रेड आपण येथे मधोमध असे छान ठेवून घ्यायचे आहे आणि या ज्या पोळीच्या कडा आहेत त्या चारही बाजूनी व्यवस्थित अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे. छान असं ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने फार झटपट बनून तयार होतो हा पदार्थ आणि अंडे असल्यामुळे फार हेल्दी सुद्धा आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी लहान मुलांना दिला तर फारच हा उत्तम पर्याय ठरू शकतो. हे बघा, आपलं ब्रेड ऑमलेट हे तयार झालेलं आहे. आता हे आपण चटणीसोबत, सॉस सोबत, कशाही सोबत खाल्लं तरी सुद्धा टेस्टी लागतं किंवा तसंही खाल्लं तरी सुद्धा याची टेस्ट फार छान लागते. हे आता मधोमध असं आपण कट करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता इथे किती झटपट बनून तयार झालेलं आहे. आता पुन्हा याचे आपण मधोमध कट करून घेणार आहोत. हे बघा, एक एक करून सर्व आपण डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट मुलायम असं आपलं ब्रेड ऑमलेट येथे तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा. ही टू मिनिट रेसिपी कशी झाली मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.